सुरू झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदे गावाला आले, दोन दिवस थांबले. हे तुमचे नेते आहेत, बरोबर आहे. त्यांना थांबावंच का वाटलं नाही तिथं मुंबईमध्ये? त्यांना भेटावंच का वाटलं नाही? मागच्या वेळेला त्यांनीच दिला होता ना नवी मुंबईमध्ये जी आर. अशी का अशी आडमुठेपणाची भूमिका घ्यायची? आणि आता तर कुठं स्टेजवर दिसत नाहीत ते, दोन तीनच एक आपल्या जिल्ह्यातले दिसतात ते. त्यांना तर ही संधी होती एकनाथ शिंदेना. आता त्यांनी जी भेट घेतली असती तर मराठा समाज असाही त्यांच्या बाजूने उभा राहिला तर अजून मोठ्या संख्येने उभा राहिला असता.
मराठा समाज एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीमागे शंभर टक्के आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे सुद्धा शिंदे साहेब
आता जरांगे साहेबांनी आरोप केलाय त्यांच्यावरती की त्यांनीच फसवलं.
नाही ते आता ऐका ऐका, अखंड महाराष्ट्राला माहिती आहे की करता करविता कोण आहे, रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात आहे.
आत्ता आत्ता पाच मिनिटापूर्वीची गोष्ट आहे.
आणि शिंदे साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यामुळे ते त्यावेळेस ते जी आर त्यांनी दिला.
पण ते प्रकट भूमिका का घेत नाहीत?
आत्ता आत्ता
का अजून पण दिल्लीचा आणि ह्याच्या ह्याच्यावर उभं
आत्ता मागं काय आहे, तर आत्ता मुख्यमंत्री कोण आहेत? फडणवीस साहेब आहेत. त्यामुळे सगळा अधिकार कोणाला आहेत? फडणवीस साहेबांना. त्यामुळे तेच निर्णय घेणार ना.
एक मराठा म्हणून भूमिका म्हणतोय मी, नेता म्हणून नाही.
मराठा म्हणून शिंदे साहेबांनी कायम भूमिका दिलेली आहे, समाजापुढे ती मांडलेली आहे. शिंदे साहेबांचा शब्द साहेब किती पाळतात हे जनतेला माहीत आहे, मराठा समाजाला माहीत आहे. आणि त्यातून होणार लवकरच तुम्ही जे बोलताय त्याचं योग्य उत्तर तुम्हाला लवकर दिलं जाईल. हे बी एक त्या गटाचा माणूस म्हणून बोलतो मी, तर आज मराठा म्हणून बसलोय तरी त्या गटाचा म्हणून शिंदे साहेबांच्या तोंडा आमची अपेक्षा आहेत साहेबांच्या, जरी म्हणून दादांच्याकडे जसे आहेत शिंदे साहेब यात मार्ग काढणार आणि साहेबांचा त्याला होकार हे असणार आहे असं आम्हाला वाटते, एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून.
जवळजवळ दोनशे दोनशे आमदार मराठी.
संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगेचं जे आजचा मैदानात जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाचा शेवटच्या टप्प्यात आज पाचव्या दिवसात शेवटच्या टप्प्यात हैदराबाद गॅजेट लागू होते असं बऱ्यापैकी आता फायनल जी आर एक तासात दोन तासात निघाला असेल तर या पश्चिम महाराष्ट्रातील सर्व नेत्यांना जाहीर आव्हान करत आहे, सर्व नेत्यांना, सर्व पक्षी नेत्यांना की तुम्ही पश्चिम महाराष्ट्राची भूमिका, तुम्ही नेते आहात, तुम्ही आमदार पदं भोगवल्यात, तुम्ही आज आज या मराठ्यांना यात भरडत न ठेवता तुमची भूमिका लवकरात लवकर स्पष्ट करून आमासनी पश्चिम महाराष्ट्राला सातारा गॅजेट लागू करायला जेवढा न्याय देता येईल तेवढा द्यावा एवढीच विनंती करतो. गोरगरीब जनतेला आणि या मराठा समाजाला यातून न्याय मिळावा एवढंच बोलतो, थांबतो. एक मराठा
लाख मराठा,
एक मराठा
लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं, आणि घेतल्याशिवाय राहत नाही,
कोणचा म्हणतोय देत नाही, कोणचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा.
लाख मराठा.